श्री गणेशाय नमः. शुभ सकाळ सगळ्यांना. कशा आहात तुम्ही? तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप आनंदाचा आणि पॉझिटिव्ह जावो हीच बाप्पाचरणी आणि श्री स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना. तर तुम्हा सर्वांचं माझ्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आजचा आपला ब्लॉग रेसिपीचा किंवा घरातला नसणार आहे, तर हा ब्लॉग आहे प्रवासाचा. तर प्रवास बघा, आम्ही तिघेच नाही तर अजून बरेच जण आहेत. तर आमच्या गाडीमध्ये आम्ही तिघेजण आहोत आणि पाठीमागं आहे बहिणीची गाडी, तर त्यामध्ये आठ जण आहेत. तर आम्ही सगळे आता चाललो आहोत फिरण्यासाठी, एन्जॉय करण्यासाठी, पावसाळी वातावरण. तर जी माझी सगळ्यात लहान बहीण आहे ती काय सारखं सारखं इकडं येत नाही. आम्ही दोघी बहिणी थोड्या जवळजवळ आहोत, पण ती एकटी लांब आहे. तर ती बऱ्याच दिवसातून म्हणजे दोन ते तीन वर्षातून इकडं आलेली होती. त्यामुळे सगळेजण कुठेतरी बाहेर जाण्याचा आम्ही प्लॅन केला. तर पाऊस पण इतका पडत होता, तर कुठं जायचं काय समजत नव्हतं. तर इथे एक चिक्कूची बाग होती पोमोजी म्हणून, तर तिथं जाणार होतो, पण तिथे खूप पाऊस असल्यामुळे त्यांनी दोन तीन दिवस ते बंद ठेवलेलं होतं. म्हणून आम्ही पन्हाळगडावर जायचं ठरवलं. तर तुम्ही पण आमच्यासोबत पन्हाळागड एन्जॉय करा. पन्हाळगडावर तर खूपच छान वातावरण असतं ह्या पावसाळ्या दिवसात. तर चला तुम्ही पण आमच्यासोबत. तसेच जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर देखील नक्की क्लिक करा. बेल आयकॉनवर क्लिक केल्यामुळे काय होतं, जसं जसं मी व्हिडिओ टाकते तसं तसं ते वर तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनच्या वरती येतात. त्यामुळे बेल आयकॉनवर नक्की क्लिक करून ठेवा. तर आम्ही घरातून निघताना काही नाश्ता वगैरे केला नव्हता, तसंच गडबडीत बाहेर पडलो. त्यामुळे वाटेत आम्ही खाण्यासाठी मिरची भजी घेतली होती. तर थोडी आमच्या गाडीमध्ये भजी आम्ही ठेवून घेतली आणि राहिलेली भजी म्हणजे थोडी जास्तच होती ती त्या गाडीमध्ये दिली, कारण तिथे बरेच जण होते, आठ जण होते. तर ते बहिणीच्या गावामध्ये घरामध्ये ते सगळे होते, त्यामुळे तिकडून ते आठ जण त्यांच्या गाडीतून आले आणि आम्ही आमच्या गावातून तिघंजण आम्ही आमच्या गाडीतून निघालो. आणि त्यांची गाडी मोठी देखील होती म्हणून त्यामध्ये इतके जण बसले होते. तर आजूबाजूचं वातावरण बघा, पावसामुळे खूप छान असं झालेलं आहे आणि असल्या वातावरणामध्ये फिरायलासुद्धा खूप मजा येते. तर इकडे झाडी वगैरे शेती खूपच छान आहे, बघून अगदी मन असं प्रसन्न होतं. तर तर इथे पहा, आम्ही पन्हाळगडावर पोचलो आहोत. तर इथे पावती करायची असते पन्हाळामध्ये प्रवेश करण्याआधी. तर तिथे पावती केली आणि तेच पुढंच आम्ही एक गाईड देखील घेतला. तर हे पहा, मागे बसलेले आहेत, तर ते माहिती सांगत आहेत सगळ्यांना.
गाव कुठलं? कुठली गाडी आहे?
तर ते म्हणाले आता गाडीतून उतरल्यानंतर सगळ्यांना माहिती सांगतो, म्हणजे त्या गाडीतल्यांना देखील कळेल.
हे आता किल्ल्यावर आलो.
तर आता आम्ही इथे उतरलेलो आहे आणि आम्ही चाललो आहोत तीन दरवाजे बघण्यासाठी.
तर आता गेले. आता हा गड सुरू झाला कुठं? आता जिथं पावत्या करायला तुम्ही थांबला होता तिथून हा गड सुरू झाला. तिथं जो पुतळा होता तो शिवा काशीद यांचा होता. शिवा काशीद म्हणजे ज्यावेळी शिवाजी महाराज या गडावर सिद्धेश्वरच्या वेड्यामध्ये अडकले होते त्यावेळी ते शिवा काशीद महाराजांना सुरू घेऊन त्या दरवाजाने, आता तो दरवाजा इंग्रजांनी तोडला अठराशे चव्वेचाळीसला, म्हणून आज आपण गडावर गाडीनं फिरतो. आपल्या महाराष्ट्रातला एकच गड आहे, गडावर गाडी फिरते. मला पन्हाळा तालुक्याचं गाव आहे. एकोणीसशे चोपन्नची नगरपालिका आहे. लोकसंख्या फक्त चार हजार आहे. म्हणजे महाराष्ट्रातील सगळ्यात लहान नगरपालिका. इकडे आहे, सगळे इकडे. आणि टू व्हीलर वगैरे इकडे आहे. हा, हा, हा.
तर हे इथे असे तीन दरवाजे आहेत. तर दुसरा दरवाजा झाल्यानंतर हा बघा हा चौक आहे. तर इथे आहे विहीर. तर ते विहीर आम्हाला दाखवत होते. तर या विहिरीवर फक्त दहा फुटावर ही विहीर आहे आणि पाच फुटावर पाणी लागलेलं आहे.
मध्ये मिळते असं आहे ते कुंभी कासारी. अरे तिथून वेडा हे बघ हा, तिथनं. अरे ह्या हवा यंत्र किती, म्हणून आधी विचारलं पॅलेसमध्ये कधी गेलाय काय, की तो आजही आहे तिथं. आपल्या जवळच असतं पण आपल्याला माहित नसतं, नुसतं आपण जाऊन बघून येतो. आलं आता हे कळलं का?
मानस लाल राजापुरासनं लाल पल्ल्याची तोफ आणली ती खोदलेली इथपर्यंत.
मी तेच सांगितलं ना.
तर आपल्या महाराष्ट्रात किती छान छान गड बांधून ठेवलेले आहेत, पाहूनच डोळ्याचे पारणे फिरते, इतके छान असे गड आहेत.
पठार साडेसातशे एकराचा डोंगर आहे. पावनखिंडून पाय वाटत अंतर पन्नास किलोमीटर. अशा डोंगर दऱ्यात ना महाराजांची पालखी दिंडी पालखीतनं गेली. हा बर, आता खाली त्या व्हॉलीबॉलच्या नेटच्या अलीकडे तिथं पाणी. शिवाजी महाराजांना मॅनेजमेंटचा गुरु म्हटलं जातं. आणि हे दिसतं का, इथं कुठं दरवाजा बंद केला आता. ऐका ऐका ऐका, उंची कशी ठेवली जमिनीपासून घोड्याची. घोडा इथं उभा राहणार ना बळद, तिथून ते धान्य आतमध्ये रिकामं ओतायचं. ह्या एका एका गोदामाचं माप सांगतो, दहा हजार दोनशे स्क्वेअर फूट.
तर हे बघा धान्याचे गोडाऊन आहेत. तर ते आम्हाला सांगत होते की वर एवढ्या मोठ्या गोडाऊनमध्ये वरून एक छोटासा चौक आहे, तिथून ते धान्य आतमध्ये ओतायचे आणि जेव्हा धान्य काढायचं असेल तेव्हा दरवाजाजवळ खालच्या साईडला अशी एक फरशी काढलेली असं चौक आहे, तिथून ते धान्य असं ओढून काढायचं, अशी पद्धत होती.
रत्नागिरी रस्ता आपला कोल्हापूर रत्नागिरी रस्ता. हम्म? हे इथं खाली हे शिवाकाशी त्यांचं गाव आहे उजव्या बाजूला. हे आता जरा रिकामं झालं बघा.
दाखव इकडे काय तिथे दिसत.
आणि इथं आता पलीकडे डोंगर ज्योतिबाच आहे, धुक्यामुळे दिसत नाही. आणि पहिला डोंगर दिसतो तुम्ही येताना ज्याला पन्हाळा म्हटलाय, घाटातून वर येताना एक बुरुजाने झेंडा बघून टाळ्या बाजूला आला पन्हाळा म्हटला का नाही, फसवा पन्हाळा पावनगड. आज तुम्ही आणि त्यावेळी शत्रू पन्हाळा म्हणून त्याच्यावर हल्ले करत बसताय. आणि कोकणात येणार हे त्यांची जुन्या
मिळत नाही.
वेगळ्या पद्धतीचं काय तर
बाजारात जाऊन शोधलं ते मला ते
विचारते.
वेगळ्या पद्धतीचं काय स्वीटकॉर्न.
ठेवायचं होतं अँटिक पीस म्हणून, आणि पप्यानं भांगारमध्ये घातला आणि मला तो अशा.
आता मिळत नाही. आणि प्लॅस्टिक मध्ये आले, लाईट नाही ना आता, प्लॅस्टिक मध्ये आले ते आता.
हो का?
नाही ताई, असंच असतंय. स्वीटकॉर्न असंच असतंय ताई. जुन येत नाही.
तर आता आम्ही इथे कणीस खायला थांबलेलो आहे बघा, भाजलेलं. तर आता इथे सहा ते सात कणसं आम्ही घेणार आहोत. तर इथे पहा, त्यांच्याकडची कणसं भाजायची शिगडी आहे, ती असं हातावर फिरवायची आहे, जी पहिलीची होती पद्धत तशी आहे. तर त्या ताई आहेत ते त्याची माहिती सांगत आहेत. ते प्लॅस्टिकचे आता आले, ते हे असते, हे चांगलं असतं ओरिजिनल, यामध्ये कणसं व्यवस्थित भाजतात आणि जे जाडावर भाजतात ते फक्त वरच्यावर भाजतात, आतमध्ये तसंच कच्चं राहतं म्हणून सांगत होते. तर जे आम्ही गाईड घेतले होते त्यांचं आता काम झालं, तर त्यांनी इथे आम्हाला सोडून गेले. तर इथे आम्ही आता शिवा काशीदचे स्मारक बघण्यासाठी उतरलेलो आहोत. तर इथे पहा, छान छान असे दगडामध्ये कोरीव काम केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची छायाचित्र काढलेले आहेत किंवा त्यांच्या भोवताली जे लोक होते बाजीप्रभू कारखाने, तिथे सगळ्यांचे इथे छायाचित्र काढलेले आहेत. तर आम्ही त्यांच्या आम्ही त्यांच्या प्रतिमेला नमन करतेले किंवा मुद्रा करतेले फोटो वगैरे काढले आणि मग आम्ही पुढे निघालो. तर त्या गाईडनी आम्हाला खूप छान अशी माहिती दिली. तर ते म्हणाले, पन्हाळगडावरती एकूण दीडशे विहिरी आहेत आणि त्यामध्ये इतकं पाणी आहे की खालच्या सगळ्या गावांना पुरतं. तर ते खालच्या गावामध्ये हिरी काढलेली आहेत, पण तिथे पाणी अजिबात लागलं नाही. तर फक्त पन्हाळगडावरचं जे पाणी आहे ते पूर्ण भोवतालच्या सगळ्या गावांना उन्हाळा असू दे, पावसाळा असू दे, नेहमी पुरतं. कितीही जगामध्ये कडक उन्हाळा असू दे आणि पाण्याची कमतरता असू दे, पण इथलं पाणी कधीही संपत नाही. म्हणून पन्हाळगडाला पन्हाळा असं नाव पडलेलं आहे, कारण तिथे पन्हाळ्याने पाणी पडतं. तर ही खूप छान अशी माहिती वाटली मला. आणि गडावर सगळा खडकाळ भाग आहे, त्यामुळे तिथे शेती होत नव्हती, म्हणून जी खालची गावं आहेत तिथून धान्य ते चमड्याच्या पिशवीतून आणून त्या धान्याच्या कोठाऱ्यामध्ये ओतत होते. अशा पद्धतीने तिथे धान्य हे वर्षभराचं साठवलं जात होतं. तर इथे आम्ही बहिणी बहिणींनी थोडेसे फोटो वगैरे काढले, व्हिडिओ वगैरे केले, हे पहा. आणि मग आम्ही पुढे निघालो. याचा व्हिडिओ मी शॉर्टवरती टाकलेला आहे, ते तुम्ही पाहू शकता.
व्हिडिओ.
तर सगळा गड फिरून झाल्यानंतर आम्ही आता निघालो. तर आम्ही ते वाटेत पहा जेवणासाठी थांबलो एका हॉटेलमध्ये. तर या हॉटेलचं नाव पहा सप्तरंग हॉटेल आहे. खूप छान असं जेवण होतं आणि व्ह्यू देखील तिथला खूप छान असा होता. तर इथून आहे हॉटेलचा एंट्रेन्स आणि वरच्या साईडला गाड्या पार्किंगसाठी व्यवस्था होती. तर वरती आम्ही गाड्या पार्किंग करून आलेलो होतो. तर इथे पाहू शकता तुम्ही किती छान असं हॉटेलच्या बाजूला वातावरण आहे. तर इथे बघा आम्ही सगळी जेवायला बसलोय आणि ह्यांची चेष्टा चालू आहे बघा कसं सांगा लागले.
ही आपली बघा, ही ही आहे ना, ही लाडकी आहे बघा. ही माझ्या अं, मधल्या साडूची अं, मुलगी आहे, सॉरी, धाकट्या साडूची मुलगी आहे. काय एकदम छान आणि हुशार आहे. आणि आमचे बघा मधले साडू सारखं दिसतं का नाही, प्रत्येक गोष्टीला कुच कुच कुच. माझी तब्येत बरं नाही, हे बरं नाही. आणि ती माझी मेहुणी मुलगाही कुचकी, नुसतं का नाही, नुसतं का नाही डोक्याला ताप. त्याच्या आहे चांगली माझी. ही धाकटी मुलगी आहे आणि या दोघींचे लग्न मीच करूया बघा काय, आणि सगळ्यांनी चांगलं करू काय. तर ही लाईन ना, येस रुद्र. आणि ते सेटला बसले ते आमच्या सासूबाई आहेत. चष्मा पण बसले बघा. आणि मला मेवना नाही आहे.
तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. तसेच माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.